रावेर तालुक्यातील वाघोड या गावात आजही श्रद्धा आणि भक्तीचा दिवा प्रज्वलित आहे. आधुनिक विज्ञान युगात अनेक परंपरा मागे पडत असताना वाघोड गावातील काकडा आरतीची परंपरा आजही कायम आहे. कोजागरी पौर्णिमापासून सुरू झालेली ही भक्तिमय परंपरा आज कार्तिकी पौर्णिमेला कंठीधरीला कृष्णमणी या अभंगाने संपन्न झाली आहे. बघूया या गावात भक्तिभाव आणि एकतेचं वातावरण कसं अनुभवायला मिळत आहे.
रावेर तालुक्यातील वाघोडगाव, जिथे श्रद्धा, भक्ती आणि एकता या तीन गोष्टींचा सुंदर संगम दिसतो. कोजागिरी पौर्णिमेपासून सुरू झालेली काकडा आरती यावर्षीही मोठ्या उत्साहात पार पडली. दररोज पहाटे 5 वाजता गावातील नागरिक श्री कुंवर स्वामी महाराज मंदिरात एकत्र जमतात. टाळ, मृदंग, झांजा, चिपड्या आणि घंटानादाच्या गजरात संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघतो. जय जय रामकृष्ण हरी या अभंगाच्या गजरात आरती सुरू होते आणि गावाच्या गल्लीबोळातून हरिनामाचा गजर घुमत राहतो. युवक, महिला आणि वयोवृद्ध सर्वजण अनवाणी पायांनी नगर भ्रमण करतात. आरती दरम्यान गावातील प्रमुख मंदिरांमध्ये भक्तिमय गीत, पुष्पांजली आणि आरती सादर केली जाते. पांढऱ्या सुतापासून तयार केलेला काकडा हनुमान मंदिरात पेटविला जातो आणि तो प्रसाद म्हणून सर्व भक्तांना वितरित करण्यात येतो. कार्तिकी पौर्णिमेला कंठी धरीला कृष्णमणी या अभंगाने या परंपरेची समाप्ती झाली. गावात सडा सारवण, रांगोळ्या आणि फुलांनी सजलेली अंगणे या परंपरेचं सौंदर्य अधिक खुलवत होती. संपूर्ण गावकऱ्यांच्या सहभागाने ही काकडा आरती केवळ धार्मिक विधी न राहता गावाच्या सांस्कृतिक एकतेचं प्रतीक ठरली आहे.